नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दलची एक नवीनच गोष्ट समोर येत आहे. मित्रांनो, अशा बऱ्याचशा महिला आहेत अजून ज्यांना तिसऱ्या टप्प्याचे एकही रुपये मिळाले नाही आहे. म्हणजे ज्यांना 4500 रुपये या टप्प्यामध्ये मिळायला पाहिजे होते त्यांना 4500 रुपये मिळाले नाही आहेत आणि ज्यांना 1500 रुपये या टप्प्यामध्ये मिळायला पाहिजे होते त्यांना अजून 1500 रुपये मिळालेले नाही आहेत. आणि अशा बऱ्याचशा महिला आहेत ज्यांना तिसऱ्या टप्प्याचे पैसे मिळाले नाही आहेत. आता तुम्हाला जर अजूनही तिसऱ्या टप्प्याचे पैसे मिळाले नसतील तर कमेंटमध्ये सांगा की तुमची बँक कोणती होती, तुमची बँक कोणती आहे ही ते कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला मिळाले असतील तिसऱ्या टप्प्याचे पैसे तरी कमेंटमध्ये सांगा की तुमची बँक कोणती आहे. मित्रांनो, आता याच्यामध्ये जी माहिती समोर आणली जात आहे ती म्हणजे काय आहे की तुम्हाला पैसे का बरं मिळत नाही आहेत. काय म्हणतात काही जण की तुमची जी बँक आहे ती जर खाजगी बँक असेल, तुमचं आधार सीडिंग जे असेल ते खाजगी बँकेला केलेलं असेल तर मग तुम्हाला पैसे येणार नाहीत. आता मित्रांनो, खरंच ही बातमी आहे का? खरंच याच्यावर विश्वास ठेवू शकता का? नाही, याच्यावर विश्वास ठेवला जाऊ शकत नाही, कारण अशी कुठलीही बातमी नाही, अशी कुठलंही उदाहरण नाही. जी तुमची बँक आहे त्या बँकेवर काही अवलंबून नाही. तुमची बँक खाजगी असू शकते, सरकारी असू शकते, ग्रामीण असू शकते, सहकारी असू शकते, याच्यावर काही अवलंबून नाही. कोणतीही बँक असली तरी तुमचे पैसे येणार आहेत. 30 सप्टेंबरपर्यंत सरकारने सांगितलेलं आहे की ज्या ज्या सगळ्या पात्र ठरतील महिला त्या सगळ्यांना पैसे येणार आहेत. तुमचा अर्ज मंजूर असेल, तुमचं DBT active असेल, आधार सीडिंग असेल तर 30 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला नक्कीच पैसे येतील, कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवू नका. असं बँकेबद्दलचं तर असं काही नाही, कुठेही सरकारने सांगितलेलं नाही, कोणाचं उदाहरणही असं नाही आहे. तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.